अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गर्भ संस्कार part three आज आपण बघणार आहोत. पार्ट थ्रीमध्ये सकारात्मक सूचना म्हणजेच आनंद. तत्पूर्वी सर्व गर्भवती महिलांनी आपल्या पोटावरती दोन्ही हात ठेवून ओम याचा तीन वेळा उच्चारण करायचं आहे. चला तर मग, ओम ओम ओम. सकारात्मक सूचन आनंद काय आहे तर आपण बाळाला सांगायचं आहे. पोटावरती हात ठेवूनच म्हणायचं आहे, प्रिय बाळ, तुझा स्वभाव सुखमय आणि आनंदित आहे. तुझ्या आतमध्ये अपार सकारात्मक ऊर्जा आहे. तुला तुझ्या आजूबाजूला प्रत्येक मनुष्यात, प्रत्येक गोष्टीमध्ये चांगलं शोधणे हा विशिष्ट गुण तुझ्यात अवगत आहे. तुला स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवडते. तुला जीवन आणि जीवनातील प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. तुला कोणतेही कार्य सुखात आणि आनंदासोबत करणे आवडते. त्यामुळे तू नेहमी आनंदी आणि सकारात्मक राहा. असं सांगून आपल्या बाळाला आपण हाता पोटावरती हात ठेवूनच परत एकदा तीन वेळा ओम ओम ओम. ही झाली सकारात्मक सूचन म्हणजेच आनंद काय आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.